नमस्कार मंडळी, मी doctor Ajay Pawar Sarthi Knowledge Hub या यूट्यूब परिवारामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या देशभर सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. परंतु ही निवडणूक कशी पार पडते, याच्यासाठी मतदार कोण असतो, उमेदवार कशा पद्धतीने ठरवला जातो, याबद्दलची माहिती सहसा फार जणांना माहिती नाही. हीच अशीच इन्फॉर्मेटिव्ह माहिती Sarthi Knowledge Hub आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, अजूनही जर आपण Sarthi Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, सध्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत आणि त्या दृष्टीने दोन्हीही आघाड्या म्हणजेच एनडीए आघाडी आणि इंडिया आघाडी यांच्याकडून जोरदार सध्या प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही आघाड्यांचे उमेदवार देखील ठरलेले आहेत. इंडिया आघाडीकडून महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर इंडिया आघाडीकडून जी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, जे की सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश देखील राहिलेले आहेत. तर मित्रांनो, नेमकी ही प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडते, त्याच्यासाठी पात्रता काय आणि मतदार कोण, तर या सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये हा सरळ सरळ सामना आहे, म्हणजेच काहीतरी इंडिया आघाडी आणि एनडीए आघाडीमध्ये हा सामना होताना आपल्याला दिसतोय. तर यासाठीची जी पात्रता आहे त्यामध्ये मुख्यत्वे म्हणजे जी व्यक्ती उपराष्ट्रपती पदासाठी नामांकन अर्ज भरणार आहे ती भारताची नागरिक असणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीने वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावीत उपराष्ट्रपती पदासाठी. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे ती बौद्धिक दिवाळखोर नसावी. बौद्धिक दिवाळखोर नसावी. या ठिकाणी आपण तीन अटी या ठिकाणी बघितल्या, तो भारताचा नागरिक असावा, वय 35 वर्ष असावा, बौद्धिक दिवाळखोर नसावी. चौथी गोष्ट, ती व्यक्ती राज्यसभेवर निवडून येण्याच्या पात्रतेची असावी. बरोबर, म्हणजे ती व्यक्ती त्या पात्रतेची असणं गरजेची की ती राज्यसभेवर निवडून देण्यात यावी, कारण उपराष्ट्रपती जे आहेत ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. म्हणून काय तर ते राज्यसभेचे सभापती बनण्याची पात्रता त्या व्यक्तीमध्ये असणं आवश्यक आहे. शिवाय कुठल्याही लाभाच्या पदावरती कार्यरत नसावी. तर या अटी आहेत, या पात्रता आहेत उपराष्ट्रपती पदासाठी. त्यानंतर यामध्ये मतदान कोण करणार, उपराष्ट्रपती पदासाठी मतदान कोण करणार? तर मतदान आपली जी संसद आहे या संसदेमध्ये मुख्यत्वे दोन सभागृह आहेत. एक म्हणजे लोकसभा आणि दुसरी आहे राज्यसभा. लोकसभेमध्ये आपण प्रत्यक्ष निवडून दिलेले उमेदवार असतात, जे की आपण लोकसभेला मतदान करतो खासदारकीला, तर जे आपण मतदान करून निवडून जे दिलेले असतात ते खासदार असतात लोकसभेमध्ये. आणि राज्यसभेमध्ये राज्याच्या विधानसभेतर्फे काही राष्ट्रपतींचे नामनिर्देशित अशा प्रकारच्या खासदार राज्यसभेमध्ये असतात. तर या लोकसभेचे सर्व सदस्य आणि राज्यसभेचे देखील सर्व सदस्य या निवडणूक प्रक्रियेत मतदानामध्ये भाग घेतात. म्हणजेच काय, तर संसदेच्या दोन्ही सभागृहातील सर्व सदस्यांमधून ज्या उमेदवाराला जास्त मतं पडतील तो उमेदवार उपराष्ट्रपती पदासाठी निवडून येतो आणि तो उपराष्ट्रपती पदाची सूत्रे स्वीकारतो. शिवाय उपराष्ट्रपती पदाचा जो कालावधी आहे तो आहे 5 वर्ष. परंतु त्यापूर्वी त्यांना जर राजीनामा जर द्यायचा जर ठरवला तर ते आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द करून या पासून इथून पदमुक्त होऊ शकतात. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत सारथी नॉलेज हबच्या माध्यमातून पोहोचवलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ छोटा असला, माहिती छोटी जरी असली, परंतु माहितीसाठी हा व्हिडिओ अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येकाला या प्रक्रिया कळणं गरजेच्या आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते अजून देखील सारथी नॉलेज हबला लवकरात लवकर त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.